हाजी हाशिम हुसेन मॉडल स्कूल धुळे येथे उर्दू रीडिंग प्रोग्राम टू पॉईंट झिरोचा समारोप कार्यक्रम आयोजित. धुळे, एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारी हाजी हाशिम हुसेन मॉडल स्कूल धुळे येथे उर्दू रीडिंग प्रोग्राम टू पॉईंट झिरोचा समारोप सोहळा उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय जाहिद हुसैन अब्दुलहई साहेब यांनी भूषवले. याप्रसंगी काझी जुबेर सर यांनी उपस्थित पाहुणे व प्रशिक्षणार्थी शिक्षकांना माहिती दिली की डिसेंबर अठरा रोजी रिजनल अकॅडमिक अथॉरिटी औरंगाबादच्या माननीय डॉक्टर सुनीता राठोड मॅडम यांनी आपल्या टीमसह प्रशिक्षण केंद्राला भेट दिली. त्यांनी सुरू असलेल्या प्रशिक्षण व व्यवस्थापनाचे कौतुक केले आणि समाधान व्यक्त केले. यासोबतच उर्दू रीडिंग प्रोग्रामच्या यशस्वी अंमलबजावणीचे उदाहरण देत प्रोग्राम टू पॉईंट झिरोच्या अंमलबजावणीचे सविस्तर मार्गदर्शन केले. समारोप कार्यक्रमासाठी माननीय पाहुणे म्हणून doctor Sunita Rathod madam, doctor Vishal Tayde, doctor Pandurang Chavan sir, doctor J S Patil, doctor Shivaji Thakur, Milind Pandit, Haji Shahwal Amin, Rafiq Bhaiyarao तसेच शाळेच्या मुख्याध्यापिका अन्सारी सिद्दीका मॅडम आणि मुबाशिरा मॅडम उपस्थित होत्या. चार दिवसीय या कार्यशाळेला यशस्वी करण्यात राज्य एम्बेसेडर माननीय जुबेर काझी सर, जिल्हा एम्बेसेडर अकील अहमद सर, खालिद हुसेन सर आणि तालुका एम्बेसॅडर्स यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. तसेच शाळेचे मुख्याध्यापक, संपूर्ण कर्मचारी वर्ग आणि व्यवस्थापनाने कठोर परिश्रम घेत हे आयोजन यशस्वी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय मोहम्मद मुस्तकीम सर यांनी त्यांच्या अनोख्या शैलीत केले, ज्याला उपस्थितांनी खूप प्रशंसा केली. उर्दू रीडिंग प्रोग्राम टू पॉईंट झिरोचा हा समारोप सोहळा उर्दू भाषा आणि साहित्याच्या प्रसारासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला.
नमस्कार. अ, प्रादेशिक विद्या प्राधिकरण छत्रपती संभाजीनगर व युनिसेफ यांच्या संयुक्त विद्यमानाने उर्दूसाठी अ, मागील अ, एक वर्षापासून तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीससाठी उर्दूचा रीडिंग प्रोग्राम आम्ही घेऊन येत आहोत. आणि ह्या प्रोग्रामचे वैशिष्ट्ये अ, खूप सारी आहेत, कारण याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या वाचनामध्ये आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांना अ, वेगवेगळ्या पुस्तकांचं नॉलेज व्हावं, त्यांना माहिती मिळावी, ह्या अनुषंगाने हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून अ, उर्दूमध्ये बऱ्याच पुस्तकांचं जे ट्रान्सलेशन झालं होतं, भाषांतरित केलं गेलं होतं, त्या पुस्तकाच्या साह्याने हा कार्यक्रम आम्ही महाराष्ट्रभरामध्ये लागू केलेला आहे. आज या ठिकाणी जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था व शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने हे प्रशिक्षण या ठिकाणी होत आहे.
उर्दूचं. यासाठी पूर्ण ह्या जिल्ह्यामधल्या शंभर टक्के ज्या उर्दूच्या शाळा आहेत त्या उर्दूच्या सर्व शिक्षकांसाठी हे प्रशिक्षण आहे आणि त्यांनी जाऊन आपल्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांचा आणि त्याचबरोबर विद्यार्थ्याबरोबरच पालकांचा कसं सहभाग आपल्याला ह्या वाचन कार्यक्रमामध्ये घेता येईल या अनुषंगाने आपण या कार्यशाळेमध्ये त्यांना मार्गदर्शन करीत आहोत आणि त्या पद्धतीने शिक्षक पण आपल्या शाळेमध्ये जाऊन हा कार्यक्रम तशाच्या तसा आपल्या विद्यार्थ्यांसाठी राबवतील, पालकांचा सहभाग घेतील आणि विद्यार्थ्यांना वाचनासाठी प्रवृत्त करतील. विषयाची पुस्तकं तर विद्यार्थी वाचतीलच, त्याचबरोबर अवांतरित वाचनाकडे विद्यार्थ्यांना कसं घेऊन जाता येईल जेणेकरून एकविसाव्या शतकातली जे आपल्यासमोर चॅलेंजेस उभी आहेत ती चॅलेंजेस फेस करताना त्याचबरोबर N E P twenty twenty जे नवीन शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्याच्यामध्ये जे निपुण भारतची अपेक्षा आहे की सर्व विद्यार्थ्यांना वाचन, लेखन आणि गणन क्षमता या विकसित करणं या अनुषंगाने या बेस घेऊन हा ह्या कार्यक्रमाचं या उपक्रमाचं आपण घटक संच तयार केला आणि पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये या घटक संचाची आज अंमलबजावणी आपण करतो आहोत. याच्यासाठी उर्दूच्या सर्व शाळांचा रिस्पॉन्स हा खूप चांगल्या पद्धतीने निघत आहे आणि हे करत असताना मला आनंद होत आहे की प्रादेशिक विद्या प्राधिकरणची संचालिका म्हणून हा जो प्रोग्राम मी महाराष्ट्रभरामध्ये घेऊन गेला माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीने, तर ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद खूप चांगल्या पद्धतीचा मिळतो आहे आणि त्याच पद्धतीने विद्यार्थ्यांना पण त्याच पद्धतीने रिस्पॉन्स मिळावा, प्रतिसाद मिळावा अशी अपेक्षा आहे आणि निश्चितच माझे शिक्षक बंधू भगिनी ह्या कार्यक्रमाला त्या अंमलबजावणीपर्यंत पोहोचवतील अशी अपेक्षा व्यक्त करते आणि ह्या प्रोग्रामसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.